खेड तालुक्यातील मांजरीवाडी येथे अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून अत्यंत निर्घृण पद्धतीनं हत्या करण्यात आल्याची घटना घडली होती. सर्व स्तरातून या घटनेचा जोरदार निषेध होत होता. अखेर नागरिकांच्या संयमाचा बांध फुटला आणि त्यानंतर संतप्त जमावाने रात्री संबंधित नराधम आरोपी नवनाथ कैलास मांजरे, वय वर्ष 29, राहणार मांजरेवाडी, तालुका खेड याचे मांजरेवाडी येथील घर दुकान पेटवून दिल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ घटनास्थळी दाखल झालेल्या खेड पोलिसांनी ही आग विझवली. मांजरेवाडी घटनेचे तीव्र स्वरूपाचे पडसाद संपूर्ण खेड तालुक्यात उमटत आहेत. हृदय हेलावून टाकणाऱ्या या घटनेबाबत नागरिकांमध्ये प्रचंड रोष असल्याचं या घटनेतून पुन्हा एकदा समोर आलंय. संतप्त जमावाने नराधम आरोपी मांजरे यांच्या घरात आगीचे बोळे टाकले, त्यानंतर घराला आग लागली आणि या दरम्यान संतप्त जमावाने आरोपीच्या घराच्या खिडक्यांच्या काचा फोडल्याची बाब देखील समोर आली आहे. या घटनेची माहिती मिळालेल्या खेड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणून आग विझवली असल्याचं समजतंय. सदरच्या घटनेतील जमावाचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय, तर दुसरीकडे या घटनेनंतर अनेक नागरिक समाधान व्यक्त करत असल्याचं चित्र देखील पाहायला मिळत आहे. नराधम आरोपी मांजरे हा अत्यंत लिंगपिसाट इसम होता. गरोदर पत्नी माहेरी गेल्यानंतर त्यानं बलात्कार आणि खून केला. तत्पूर्वी दोन अल्पवयीन मुलींशी सुद्धा त्यानं अत्यंत घाणेरडं वर्तन केलं असल्याची तसंच स्पर्श केल्याची किळसवाणी बाब समोर आली असून एका महिलेवरही अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केल्याची बाब समोर आली. नराधम मांजरे याचे घर पेटवून देण्याच्या घटनेचे अनेक जणांकडून समर्थनही केलं जात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
ते थोडं जरा उघडं ठेवलं ना, अख्खा दूर निघून जाईल.
इकडून पेटवू का?
जारवा करून ठेवला. मला काय माहिती हायब्रिड.